नमस्कार मंडळी, आम्ही आहेत वाडा भिवंडी रोडला, चाललोय आम्ही जव्हारला. आज आहे अ, वेसू गोये यांच्या गाण्याची शूट आहे. तर ते एक पारंपरिक आहे की कशा पद्धतीचे ते आता तिथे गेल्यावर आपल्याला समजणार आहे. आमच्यासोबत आमचे मित्र मनीष कदम आहेत, समोर गाडी प्रथमेश कदम चालवत आहेत आणि डायरेक्शन नील. आम्ही चाललोय चार जण शूटिंगला. तर शूट कशी होईल ते नक्की आपल्याला या चॅनलवर बघायला भेटेल. तर सोबत राहा, कनेक्ट.
हे सॉन्ग गरजूने बघा, असं तुम्हाला वाटतं एकदम कॉमेडी सॉन्ग आहे, फार भारी होणार आहे ते सॉन्ग.
या हा- या हाताने तिच्या पान इथे ठेवायचं. तिच्या खांद्यावरती हात ठेवायचा. हा, हिच्या खांद्यावरती पूर्ण हात असं.
धडाकेबाज. बघ आता पैसे तर कसा
हा, आणि सम- अ, समूह अ, तू थोडीशी अशी हा, थोडी खाली बस, चालेल, खाली बस.
शूट चाललेलं आहे म्हणजे तुम्हाला दाखवतो एकदम
हा, बस. असं ना थोडंसं खाली वाका तुम्ही हिला- हा, थोडंसं फेसिंग वरती, थोडंसं फेसिंग वरती अजून.
मित्रांनो बघा सॉन्ग मध्ये चालू आहे.
हा, बस, असं घे. अ, तुम्ही असं असं मागे ठेवा तो पान असा. हा ना, स्माईल द्या असं.
मस्त. हा असा घे. हा बरं म्हणून तेजू नाही ना समूह, तेजू कोण आहे ना आजी?
कमली आहे ती, कमली.
हा समूह हस पूजा तुझा भाकरीला हो तो कोंबडा.
पाठीमागची काय
अरे ते केलं
चला घ्या. हिला सोनू पूजा कंटिन्यू असा असा बोलत बोलत यायचा. पान तोडीते. हा हा हा, पहिला पहिला स्टार्टअप तिथून.
कॅमेरा आत फिरत असेल ना दादा?
चल. नाही नाही नाही. परत परत गेला नाही, गेला नाही, थांब. Five six five six seven eight go. आता पूजा, पूजाला आला.
तर अ, वेसू गोये दादांच्या गाण्याची शूट आहे. अ, कासटवाडी या ठिकाणी या गाण्याचं शूटिंग सध्या सुरू आहे, पण पाहू शकाल
बस. हा, बस बस. पूजा थोडीशी बाहेर जाम लांब राहिलीस तू. हा, त्याच्या
इकडे सध्या झाडाखाली
शूटिंग मस्तपैकी झालेलं आहे.
जाम पाऊस आला,
आता आमचा आमचा मेकअप उतरणार आहे.
परत मेकअप करायला लागेल आता.
आता मेकअप आम्ही परत बनवणार आहे.
मेकअप बिकअप सगळा उतरून दे.
हे पाय फोटोग्राफर.
आता तुझ्या अरे वा.
Five six five six seven go. आला?
ओके.
ओके ना, डन. एका तिकडून घेतो साईडून.
नको, नाही करत, नको.
नको ना, चालेल. ये ठीक आहे, जवळ जवळ जा तिच्या.
थोडा होता.
तू काय केलंय?
टेक घ्यायला लावलाय, बाकी पोरी मागे आहेत.
चिमकायचं थोडस गालाला जरा कॉमेडी वाटेल.
ते वेसुदादा आहेत.
कॉमेडी ना.
<laughs> इथे इथे पूजा भंडारी आहे.
परत
बस बस, खेळत राहा. मस्त, चला या. लपा लपा.
या या या.
इथे कसं काय? चला roll. Five five six seven eight go. घ्या हात ठेवा, फिरा. ए जा अर्चना, पकडा. ए जा पूजा, लगेच जा, पकड त्याला. समोर जा लगेच. तुम्ही इकडे समोर. हा लास्टला जरा गेलाय. चल लास्टला आपण काय. चला चला.
चल ये पड योग.
ए थांब, परत परत, जाम लेट झालीस. पडायच्या वेळेसच तुला यायचंय.
हात पाणी निघा पाहिजे आतमध्ये.
आता बघायचं, निघायचं, तुला जायचं. हा गेलीस तू. आता टालीमचा वाला.
वा वा वा, मस्त मस्त.
आता थांबा. आता हे five six seven eight go.
जा. अर्चना जरा मॅनेज कर. लांब राहा, लांब राहा. ए, आता स्टार्ट. Six hundred go. जा पूजा. गोल चांगला बनवा, चांगला गोल बनवा.
थोडा लांब वाला, जवळ जवळ केल्या.
बोला तुम्ही. घेऊन टाक, घेऊन टाक कसं. हा, चला चला, रा राहा तिथे. टाळी वाजवा आता. त्याला बघ. जा तू निघून. तुला ट्राय कर. गोल बनवून ठेवा, गोल बनवून ठेवा तुम्ही चांगला. टाळी. जा तिकडे जा, बोल. ए, इकडे या. ए भाई हो, चालत राहील तुमचा. हा, तुमचा तुम्ही करा ना. चालत जा.
हो आला.
आता दुसरा ना योद्धा ना लगेच
आला.
हो.
मस्त, भारी केला. परत एकदा एक एक जा. चला, चालायला लागा. हात लावा, घ्या जवळ, घ्या जवळ, फिरवा. आता जवळ घ्या, आता जा.
अरे असा पोरी ना असा थोडा.
घ्या. बोला. इकडे बघा पोरींनो. जा जा घेऊन तिला जा. हा, तिथे आता नाचा, जोरात नाचा, एकदम जोरात नाचत राहा. अरे जोरात, लांब लांब. आठ five six seven go start.
हे वेसू तो तुझा मोबाईल आहे. ते आवाज येई नाही इकडे, ते गोंगाट करतो. मोबाईल
तुमचा एक पाच जणीचाच पाहिजे हा भैया, पाच जणीचा पाच जणी डान्सर.
नाही पण.
हसा. बस, एंड.
ओके.
पॅक.